नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण, मेन कारण म्हणजे असं होतं की तुम्ही लेटेस्ट एक न्यूज ऐकली असेल इस्लामपूरमधली, जिथे वन ग्रॅम शॉपवाल्यानं स्कीम काढलेली की आमचे स्टेटस ठेवा आणि मिनी घंटन मिळवा, अशी काहीतरी स्कीम होती. मी शॉपचं नाव नाही घेत, तुम्हाला समजलं असेलच. आणि काहीतरी एक हजार बायकासनी तो काहीतरी लेडीज लोकांना देणार होता, गिफ्ट देणार होता. पण ज्या दिवशी रिझल्ट डिक्लेअर होणार होता ना, ते देणार होता, त्या दिवशी ते शॉप बंद होतं टोटली. मग त्या बायकांनी ती केस टाकली, हा तो मॅटर राहिलाय थोडा. पण त्याच्या रिलेटेड आम्हाला आमच्या ग्रुपमधल्या बायकांनी आम्हाला फोन केला, लिटरली आम्हाला म्हणले की तुमचं पण शॉप आहे आणि तुम्ही असं करणार नाही कशावरून. तर त्याच्यासाठी हा आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर ह्याच्या आधी आपण ही आपण केलेले आहेत असा सेम असंच आपण एक तर केलेलं आहे आपण की सोहळा केलेला आहे, ज्या सोहळ्यामध्ये आपण पहिला आपण ठेवलेलं आहे की लकी ड्रॉ केलता आपण. लकी ड्रॉ मध्ये आपण पंधरा गिफ्ट दिलते, पंधरा वन ग्रॅमचे गिफ्ट दिलते. तर त्याचा स्ट्रक्चर कसं होतं की जो पहिला नंबर येईल त्याला पूर्ण वन ग्रॅमचा सेट होता, गळ्यातले, कानातले, परत मोठं मणी मंगळसूत्र असे होते. परत दोन नंबरला दोन गिफ्ट होते, त्याच्यात लॉंग वन ग्रॅमचा पूर्ण होता. परत तीन नंबरला तीन होते, चारला चार होते, पाचला पाच, असे टोटल पंधरा गिफ्ट होते. मग आम्ही सगळ्या लेडीज लोकांना सांगितलेलं की तुम्ही आम्ही जे डिक्लेअर जाहीर करणार आहे तो आम्ही इन्स्टा आणि युट्यूबवरती लाईव्ह दाखवणार आहे. मग आम्ही सांगितलेलं की तुम्ही बघून घ्या, म्हणजे असं नको आलं की आम्ही आमच्याच पार्टीतल्या लोकांनी गिफ्ट दिलेले आहेत. मग त्यासाठी माझी छोटी मुलगी होती, ती नेम नेम नेमप्लेट काढण्यासाठी. तरी भरपूर महिलांनी तेव्हा प्रतिसाद दिला, भरपूर महिला आलते. आम्ही तेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आणि फक्त तेव्हा सांगितलं की या आणि फक्त नंबर देऊन जावा. भरपूर महिलांनी सहभाग केला. त्याच्यानंतर मग आम्ही लकी ड्रॉ काढला. लकी ड्रॉ नंतर ना मग काही लोकांनी ज्यांचे नंबर आले त्यातले काही लोक घ्यायला आलेत आणि लिटरली सांगायचं असं की त्यातल्या काही बायका आल्याच नाहीत. तरी आम्ही त्यासनी फोन केला, त्यासनी फोन करून सांगितलं की तुमचा नंबर आलेला आहे आणि तुम्ही या शॉपमध्ये म्हणून. एवढं आपण क्रिस्टल क्लिअर वागत आहे लोकांसमोर, कारण ग्राहकच हा आमचा मेन दागिना आहे मुळात. त्यामुळे आम्ही असं दोन नंबरच आपण नाही करत हे, आणि हे आम्ही सांगण्यापेक्षा हे आमचं कामच सांगतंय. आतापर्यंत आम्हाला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्या माझ्या भगिनींचं, माझ्या आई आईंचं म्हणा, माझ्या बहिणींचं, बहिणीसारख्या माझ्या सगळ्या आहेत, सगळ्या सगळ्यांचं मनापासून आभार सगळ्यांचं. तिने आम्हाला खरोखर चांगला सपोर्ट केलेत. आणि तुम्ही जर बघतायसा मार्केटमध्ये तसं आपण नाही. आपण कांचन ही वेगळ्या क्वालिटीसाठीच फक्त प्रसिद्ध आहे, तसं आपणही प्रसिद्ध आहे. आपण असं करणार नाही, शंभर एकशे एक टक्का गॅरंटी आहे. हे कांचनचं तुम्हाला एक वचन आहे म्हणून धरून चला, वचन आहे. आणि त्यासाठी मग आपण तुम्हाला मी दाखवू इच्छितो, आपण एक कांचनचा एक ग्रुप केलेला आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्याची लिंक पण देईन. मग ह्या ग्रुपमध्ये आपण असं एक मेन्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डेली अपडेट्स ते पाठवतो. तर ह्या त्या बायका आहेत ज्यांचं आपण असं ते नंबर आलते, मग त्यानंतर आपण त्यासनी मग गिफ्टिंग दिलं. ह्या अशा सगळ्यांच्या बायका आहेत, अशा भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता, अशा भरपूर आहेत. आणि ह्याच त्या ताई बघा, ओके, पुष्पा ताई ज्यांचा पहिला नंबर आलेला आहे, ह्या पण ह्यासनी पण नंतर अशा भरपूर बायका आहेत, तुम्ही बघू शकता. अशा ह्यासनी पण लिटरली जेव्हा आलेत, जेव्हा नंबर आला तेव्हा त्यासनी वाटलं की आमचा नंबर तर काय येणार नाही, कारण हे लकी ड्रॉ त्यांनी सगळं फेक असते, कोणाचा काही नंबर येत नाही. तरीही त्या आवर्जून आल्या, नंबर दिला, त्यांचाही आभार. आणि खरोखर ज्या आमच्या कार्यक्रमाला बायकांनी सपोर्ट दिला त्यांचा खरोखर आभार. अशीच आपण नवनवीन आणखीन चालू करणार आहे आणि आपण असं फसवाफसवी आपण काही करणार नाही, हे आपलं कांचनचा आवाज आहे. तर आणि आणखीन एक सांगायला इच्छित आहे की आपण होम डिलिव्हरी सुद्धा चालू केलेलं आहे आणि त्यालाही चांगला प्रसिद्ध आहे की चांगला म्हणजे इव्हन आपल्याला नांदेड, पुणे, मुंबई इथूनही ऑर्डर येत आहेत आणि आपण तिकडेही पाठवत आहेत ऑर्डर. सध्या सध्या झालेलं असं आहे की आपल्या इथून ऑर्डर लवकर डिस्पॅच होत नाहीत, कारण आपलं जे आहे इथून आपण डिस्पॅच लवकर होत नाही. मग थोडं कुरिअरवाल्यासंग आपलं जर चाललं आहे बोलणं ते, मग त्याच्यानंतर आपण लवकरात लवकर जेवढ्या लवकर होईल तेवढं आपण ग्राहकापर्यंत आपली ऑर्डर लवकर पोहोचेल, हा आपला कांचनचा एक नेक्स्ट टार्गेट ठरलेला आहे आतापर्यंत. तर इथपर्यंत तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.